कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची.
सुप्रभात. नमस्कार, मी प्रभा राणे. काल रात्री आम्ही मुंबईहून आलो आणि आता मी माझ्या माहेरी तरंदळे येथे जात आहे. त्याला कारणही तसंच आहे, कारण आज माझ्या माहेरी विठ्ठल रुक्माई मंदिराचा वर्धापन दिन साजरा करणार आहेत. त्याकरिताच मी माझ्या माहेरी जात आहे. सर्वात प्रथम मी कणकवली इथे मंजुनाथ हॉटेलमध्ये जाऊन तिथे ब्रेकफास्टचा आस्वाद घेणार आहे आणि चा प्रवास करणार आहे. आणि आमची अनावधाने अचानक अशी नणंदबाई आणि दीरभाऊजींची भेट झाली. दहा मे दोन हजार एकोणीसमध्ये मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. त्यावेळी पाच दिवसाचा कार्यक्रम वाडीतील प्रत्येक घराने उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमात भाग घेतला होता आणि हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला होता. त्याचीच ही काही क्षणचित्रे. ओंजळीतील साठवलेल्या आठवणींचा हा फुलांचा सडा आहे. जीर्णोद्धाराच्या वेळेस उपस्थित राहिलेले बरेचसे आप्तस्वकीय आज आपल्यात नाहीत, त्यांना माझी ही भावपूर्ण श्रद्धांजली. त्यानंतर कोरोना आला आणि देवळाचा वर्धापन दिन साजरा काही झालाच नाही. तो आज पाच वर्षाने झाला. आणि यावर्षी होमाला बसण्याचा मान श्री व सौ गोरखनाथ दत्ताराम सावंत यांना मिळाला आहे.